ठीक आहे पण दिन दिनमध्ये अशा प्रकारे हे हे नाही मान्य आहे गायकवाड मी तुमच्याकडे अशासाठी येतोय की महाराष्ट्राला पुन्हा एकदा आठवण करून देतो की तुम्ही काय काम केलंय श्याम गायकवाड हे काँग्रेसमध्येही नाहीत हे भाजपमध्ये नाहीत हे आंबेडकरी चळवळीचे निष्ठावंत पाईक आहेत आणि मला आठवतंय जेव्हा एकोणीसशे सत्त्याण्णव बरोबर आहे रमाबाई नगरमध्ये गोळीबार झाला तिथे निष्पाप दलित तरुण आणि दलित जनतेचे बळी गेले त्यांना न्याय देण्यासाठी श्याम गायकवाडनी जंग जंग पछाडलेलं आहे गुंडेवार कमिशनमध्ये ते बसून असायचे सतत त्याचा पाठपुरावा करत असायचे मला तुम्हाला विचारायचं आहे तेव्हाही सरकार सेना भाजपचं होतं तुम्ही बघितलं आत्ताही भाजपचं सरकार आहे आणि महाराष्ट्राचं से सेना भाजपचं सरकार आहे काँग्रेसचं सरकार असतानाची परिस्थिती आणि भाजप सेनेचं सरकार असतानाची परिस्थिती वेगळी असते असा काही तुमचा अनुभव आहे नाही असं काही अनुभव नाही दोघांची सारखीच असते काँग्रेस म्हणजे सॉफ्ट बी जे पी आहे आणि बी जे पी म्हणजे सॉफ्ट काँग्रेस आहे दलितांच्या प्रश्न अत्याचाराच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये या दोन्ही पक्षांची भूमिका आणि व्यवहार हा सारखाच राहिलेला आहे याचा आम्ही चाळीस वर्ष अनुभव येतो आहे मुद्दा कसा आहे आपण परत गुजरातवरती गुजरातमध्ये सांगायला पाहिजे की जवळजवळ पंधरा हजार केसेस अॅट्रॉसिटीच्या ह्या पेंडिंग आहेत एकही म्हणजे स्पेशल कोर्ट तिथे या केसेस हाताळण्यासाठी उभं केलेलं नाही आहे आणि मला एक विचारायचं आहे की हे जे म्हणतात की बाबा आमचा या गोरक्षकांचा काही संबंध नाही आहे मी तर या सरळ सरळ यांना एक फॅसिस्ट असे हे समजतो फार भयानक लोक आहेत हे गोरक्षक हा फॅस तुम्हाला उन्हामध्ये म्हणजे मला आत्तापर्यंत जे लोक दडपशाही सहन करत होते तो दलित समाज अचानक उठून उभा राहायला काय कारण काय वाटतं तुम्हाला मुख्य कारण असं आहे की एकूणच प्रशासकीय जी यंत्रणा आहे ती दलितांच्या विरोधात आहे सगळी प्रशासकीय जवळ जवळ ती उच्च यांच्या हातात आहे प्रश्न आहे की एखाद्या एखादी दलित अत्याचाराची घटना घडल्याच्या नंतर आता उन्हामध्ये तेच घडलेलं आहे म्हणजे ज्यांच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांच्यावरतीच केसेस फाईल केले गेलेले आहेत आणि आरोपी अजूनपर्यंत सापडत नाही आहेत ही परिस्थिती सगळीकडे आहे आता मला एक सांगायला पाहिजे विश्व हिंदू परिषद आणि आर एस एस आणि भाजपचे काय संबंध आहेत ते सगळं जग जाहीर आहे तुम्हाला ही खात्री आहे की हे गोरक्षक जे आहेत ज्यांची निंदा पंतप्रधानांनी केली दोन दिवसापूर्वी हे सगळे संघपरिवाराशी संबंधित लोक आहेत त्या संस्कारातले लोक आहेत त्या संस्कारातले लोक त्या संस्कारातले त्यांचे मेंबर नसतील कदाचित त्या संस्कारातले लोक शर्मा आहेत बजरंग दलाचे नागपूर जज्जरचं प्रकरण आपल्याला सर्वांना आठवत हरियाणातलं बरोबर आहे भर पोलीस चौकीमध्ये पाच दलिताला ठार करण्यात आलं त्यावेळेला विश्व हिंदू परिषदेचे गिरिराज किशोर काय म्हणाले होते की मेलेल्या गायीची किंमत सुद्धा दलितांपेक्षा जास्त असते हे का मी बोलतो का मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या मनोभूमिकेमध्ये बदल केला पाहिजे म्हणजे हे जे जे संघामध्ये जातपात मानली जात नाही हे तुम्हाला पटत नाहीये संघामध्ये जातपात मानली जात नाही त्याने मला असं वाटतं संघाचे जे खऱ्या अर्थानं जे काम आयडलॉग जे आहेत गोळवळ गुरुजी गोळवळ गोळवळकर गुरुजी त्यांचं जे पुस्तक आहे वी आवर नेशन वूड डिफाईन ते वाचावं त्यांनी सुद्धा आहे मार्केटमध्ये उपलब्ध ते काय म्हणालेत ते जाती व्यवस्थेचा त्यांनी जोरदारपणे पुरस्कार केलेला आहे ते म्हणतात जाती व्यवस्था चातुर्वनातुर्वर्णाचा पुरस्का। पुरस्कार केला नाही आणि जाती व्यवस्था केले नाही संदर्भ सोडून बोल नका त्याच्यावर आपण दोन तास चर्चा करू जी या तुमची माझी ओळख नसली आदर आहे कारण तुम्ही एक प्रामाणिक कार्यकर्ता मी आंबेडकर तुम्ही चांगले आहात म्हणून तुम्ही काही बोलू नका मी कधी काही बोलू नका कधी चला उद्या आपण चर्चा करतो गिरीज किशोर या सगळ्या या सगळ्या घडलेल्या दुर्दैवी घटनेचा तुम्ही संघाला आणि बीजेपीला बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचले त्याचे तुम्ही एक भाग आहात का ते होऊ नका संघ राजर्मा संघ वाढला तुम्ही त्या ठिकाणी बोलू नका बोलायला रिपब्लिकन चळवळीचे सतरा तुकडे का झाले झाले असते का झाले झाले संघ आता तुमचा संघ वाढला नसता संघाला लोकांनी शाळेमध्ये काय चाललं संघाला लोकांनी फेकून दिला गुजरातच्या प्रयोगशाळे